HF गाय, हे तिसरे. चल का. 22-23 लिटर दूध पिळलेली गाय, अतिशय मोठी. 8 ते 10 दिवस जाण्याला बाकी. गाय अतिशय मोठी, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. 8 ते 10 दिवस जाण्याला बाकी. कडदात करती. जाऊ सर. गाय अतिशय गरीब, मोठी आहे. 22-23 लिटर गॅरंटेड दूध पिळलेली. 10 ते 12 दिवस जाण्याला बाकी. चल ग, चल घे वाटत डायरेक्ट आता इकडे. घे चल. चल. बांध पटकन, कासात हात घालून दाखव मस्त. थांब थांब, काढू इकडे. 10 ते 12 दिवस जाण्याला बाकी आहे.
मोटर बंद करा, टाकी भरली इकडं. हा, पाणी खाली चाललं.